धूळखात पडलेल्या ई बस भंगारात देण्यासाठी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मनपा अधिकाऱ्यांना दिला वजन काटा भेट. केंद्र सरकारच्या पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दोनशे सात ई बस मंजूर झाल्या होत्या. त्यापैकी नऊ ई बस या महापालिकेच्या डेपोत गेल्या सहा महिन्यापासून वापराविना धूळ खात पडलेल्या आहेत. या संदर्भाच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने कल्याणमध्ये ज्या डेपोत ई बस धूळखात पडलेल्या आहेत त्या ठिकाणी जाऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरले आहे. जर जनतेसाठी या ई बस वापरात आणत नसाल तर बस भंगारात द्या, त्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना वजन काटा भेट दिला आहे. शिवाय आठवडाभरात या ई बस रस्त्यावर धावल्या नाही तर मात्र एका भंगारवाल्याला आणून या बस भंगारमध्ये देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे ठाकरे गटाने सांगितले आहे. दुसरीकडे या ई बसचे रजिस्ट्रेशन रखडल्याने या बस रस्त्यावर धावू शकल्या नाहीत. मात्र आठवडाभरात हे सगळं काम पूर्ण करू असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे.
कारण एकच, ह्या इथे नवीन बस आलेल्या आहेत, त्या बस येऊन सहा महिने सात महिने झाले, ह्या जशाच्या तशा उभ्या आहेत. याच्या आधीच्या बस एकशे बारा का चौदा बस आल्या होत्या जवाहरलाल नेहरू योजनेखाली, त्या पण अशाच बस सगळ्या सडवल्या, त्याचे पार्ट्स काढून दुसऱ्या गाड्यांना लावले. तशी परिस्थिती ह्या गाड्यांची होऊ नये म्हणून आम्ही ते जाब विचारायला इथे आलो की ह्या बस चालू होत का नाहीत. तर ह्याचं असं आहे, केंद्राने दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी आता चालवायला घेतलेले आहेत, त्यांनी आणून ठेवल्या आहेत, पण ह्या गाड्या पासिंग होत नाहीत. काय टेक्निक सहा महिने झाले पासिंग नाही, काही नाही.
सहा महिने झाले, सहा महिने.
हा काय म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे, ते काही असलं तरी तुमच्या ताब्यात गाड्या आहेत तर तुम्ही हे काम करायला पाहिजे. त्यांनी आमच्याकडे याच्यासाठी बुधवारपर्यंत मुदत मागितली. बुधवारनंतर ह्या गाड्या भंगारमध्ये देण्यासाठी म्हणून आम्ही एक वजन काटा आणला आहे, त्याची प्रतिकृती म्हणजे लहान त्यांना दिलेली आहे.
आणि दिली त्यांच्या दिली.
आणि त्यांना हेही सांगितलं आहे बुधवारनंतर मी मोठा वजन काटा आणणार, इथेच गाड्यांचं वजन करू, या गाड्या भंगारमध्ये देऊन टाका.